छगन भुजबळ नाही तर संपूर्ण अजितदादा गटातील आमदार ठोकणार रामराम. राज्यात पुन्हा राजकीय भूकंप. मागील काही दिवसांपासून राज्यात राष्ट्रवादी अजित पवार गटात काही आलबेल नसल्याचं चित्र दिसत आहे. राज्यसभेची उमेदवारी न दिल्याने छगन भुजबळ पुन्हा नाराज झाल्याचे समजत आहे. अशातच आता समता परिषदेने देखील भुजबळांनी वेगळा निर्णय घेण्याचा आग्रह धरावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे छगन भुजबळ लवकरच वेगळा निर्णय घेणार का अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. अशातच आता छगन भुजबळ नाही तर संपूर्ण अजित पवार गटातील आमदार बंड करणार आहेत असा दावा शरद पवार गटातील आमदार रोहित पवारांनी केलाय. लोकसभेनंतर राज्यसभेत देखील भुजबळांना अजित पवार गटाकडून डावलण्यात आलं. त्यातच आता मी अजित पवारांसोबत नाही तर राष्ट्रवादी सोबत असल्याचं विधान भुजबळांनी केलं. त्यावरून राज्यात अनेक उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. यातच छगन भुजबळ अनुभवी नेते असून त्यांना काही अंदाज आला असेल, त्यामुळेच त्यांनी तसं विधान केलं असावं. फक्त छगन भुजबळ नाही तर अनेक नेते आणि आमदार पक्ष सोडणार आहेत. अधिवेशनामध्ये निधी घेतली आणि नंतर अजितदादा गटाला रामराम करतील असं विधान आता रोहित पवारांनी केलंय. दरम्यान पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले की महायुतीतील सर्व नेते आपापलाच विचार करत आहेत, जनतेचं यांना काही पडलेलं नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीतील आमदारांना भीती वाटायला लागली आहे. आता आपलं काय होणार असं त्यांना वाटतंय, म्हणून पराभवाचं खापर कुणाच्या माथी फोडायचं तर कधी भुजबळ साहेबांचे नाव घ्यायचे तर कधी अजित पवारांचं नाव घ्यायचं सुरू आहे असा टोलाही त्यांनी लगावला. दोन्ही सरकार आज आमच्या हातात नाहीत, पण लोकसभा निवडणुकीत जसं काम झालं तसं काम केलं तर राज्य सरकार कसं आपल्या हातात येत नाही ते मी बघून घेतो असे शरद पवार म्हणाले. लोकसभेला जे योग्य होतं ते तुम्ही केलं, विधानसभेलाही जे योग्य आहे ते करा असं आवाहनही त्यांनी जनतेला केलं. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 10 पैकी 8 जागा जिंकल्या. या यशानं शरद पवार गटाचा उत्साह प्रचंड वाढलेला आहे. पक्ष नेतृत्वानं लागलीच आगामी विधानसभा निवडणुकीचीही तयारी केल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार थेट दुष्काळी दौऱ्यावर निघाले असून गेल्या काही दिवसांपासून केलेल्या त्यांच्या वक्तव्यांनी राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा होऊ लागली आहे. शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकांसाठी मोठा प्लान केला आहे की काय अशी चर्चा सुरू आहे. अजितदादांची कामकाजाची पद्धत वेगळी आहे, पवार साहेबांचंही काम मोठं आहे. साहेबांनी आतापर्यंत केलं ते दुसरं कोणी करणारही नाही अशा शब्दात आमदार नरहरी झिरवळ यांनी अजित पवार गटाचे आमदार परतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला उत्तर दिलं आहे. संघाचे मुखपत्र आणि काल झालेल्या भाजप आणि संघाच्या बैठकीत लोकसभेच्या निकालात कमी मत मिळाल्याचं खापर अजित पवार गटावर फोडण्यात आलं आहे. लोकसभेच्या निकालानंतर राज्यात अजित पवार गट, संघ, भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निशाण्यावर असल्याचं दिसत आहे. या सर्वांमुळे अजित पवार गटातील नेते पुन्हा एकदा परतीच्या मार्गावर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चांवर आमदार नरहरी झिरवळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच पुढे ते म्हणाले की साहेबांसारखं काम भविष्यातही कोणी करणार नाही. असं असलं तरी युवा नेतृत्व म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं, त्यामुळे आमदार जाणार नाहीत असं ठामपणे झिरवळांनी सांगितलं आहे. दरम्यान आज नरहरी झिरवळ यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा जाहिरातीवर शरद पवार आणि श्रीराम शेटे यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे आमदार परतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला आणखी उधाण आलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.